पाकिस्तानच्या बदल्याआधी मोदी शहांचा राजीनामा मागा, भाजपच्या नेत्याचा घरचा अहेर. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे मंगळवारी दहशतवादी हल्ला झाला. दहशतवाद्यांनी पहलगाम येथे पर्यटनासाठी आलेल्या नागरिकांना नाव, धर्म विचारून गोळ्या घातल्या. यात सव्वीस जणांचा मृत्यू झाला. मृतामध्ये महाराष्ट्रातील सहा नागरिकांचाही समावेश आहे. या हल्ल्यानंतर देशभरात संतापाची लाट उसळली असून पाकिस्तानचा बदला घेण्याची मागणी जोर धरू लागली. केंद्र सरकारकडून याबाबत पावलं उचलली जात असतानाच भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर हल्ला चढवला. सुब्रमण्यम यांनी स्वामी यांनी याआधीही मोदी सरकारच्या अनेक धोरणांविरुद्ध सडेतोड भूमिका मांडली. आताही पहलगाम हल्ल्यानंतर त्यांनी आपल्या एक्स अकाउंटवरून मोदी आणि शहा या जोडगोळीवर हल्ला चढवला. पाकिस्तानच्या बदल्याआधी मोदी शहा यांचा राजीनामा मागा. चीन, पाकिस्तान, मालदीव, बांगलादेश प्रसंगी त्यांची अनेकदा परीक्षा झाली असून प्रत्येक वेळी दोघांनी शरणागती पत्करत भारत मातेला अपमानित केलं आहे, असा हल्लाबोल स्वामी यांनी केला.